जय हिंद मित्रांनो, आज आपला टॉपिक आहे लसावी मसावी. लसावी मसावीवरती कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये शंभर टक्के प्रश्न विचारला जातो, त्याच्यामुळे आज आपण हा टॉपिक कव्हर केलेला आहे. तर लसावी मसावी हा टॉपिक आहे ना मित्रांनो, एकदम सोप्या पद्धतीने शिकणार आहोत आपण. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर लसावी मसावी चॅप्टर शिकताना मित्रांनो तुम्हाला बेसिक गोष्टी माहिती असणे गरजेचे आहे. तर बघा मग लसावी कशाला म्हणतात आणि मसावी कशाला म्हणतात ते आधी आपण माहिती करून घेऊ, नंतर त्याच्यावरती आधारित जे प्रश्न आहेत ते आपण इथं शिकणार आहोत, बरोबर. तर बघा मग हे सर्व आहे ना तुम्ही नोट डाऊन करू शकता वहीमध्ये, तुम्हाला हे उपयुक्तच ठरणार आहे. बघा मग लसावी कशाला म्हणतात, पुस्तकातील व्याख्या लसावीबद्दल माहिती घेतली मित्रांनो. पुस्तकातील व्याख्या काय आहे, तर पुस्तकातील व्याख्या आहे लघुत्तम लघुत्तम सामायिक, काय लघुत्तम सामायिक विभाजक, बरोबर. काय लघुत्तम सामायिक विभाजक याप्रमाणे लसावीची व्याख्या आहे. किंवा आपण असे देखील म्हणू शकतो, अशी संख्या जी लहानात लहान संख्या असते, जी लहानात लहान लहानात लहान संख्या असते, लहानात लहान संख्या असते तिला देखील लसावी म्हटले जाते. काय लहानात लहान संख्या असते तिला देखील म आपल्या लसावी म्हटले जाते. ही झाली आपली लसावीबद्दल माहिती, बरोबर. आता आपण बघू मसावीबद्दल माहिती. मसावीबद्दल माहिती घेतली तर मसावीबद्दल आहे ना पुस्तकातील व्याख्या काय मग महत्तम महत्तम सामायिक विभाजक, महत्तम सामायिक विभाजक याप्रमाणे मसावीची पुस्तकातील व्याख्या आहे, बरोबर. आणि आहे अजून एक व्याख्या आहे, अशी मोठ्यात मोठी संख्या, अशी मोठ्यात मोठी संख्या, मोठ्यात मोठी संख्या ज्या संख्येने सर्व संख्यांना भाग जातो त्याला आपण मसावी म्हणतो. हे तुम्हाला पुढे शिकवणारच आहे, पण ही झाली आपली लसावी आणि मसावीबद्दल पुस्तकातील व्याख्या झाली जाते, बरोबर. त्याच्यामुळे आपण तुम्हाला माहिती असली पाहिजे, त्याच्यामुळे आपण हे घेतलेलं आहे. तुम्ही याला ब्रॅकेटमध्ये देखील लिहू शकता. लसावी म्हणजे लघुत्तम सामायिक विभाजक आणि मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाजक याप्रमाणे देखील तुम्ही लिहू शकता. आज आपला व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत, लसावी मसावी कोणत्या पद्धतीने काढायचे आणि अपूर्णांकांचा लसावी मसावी काय महत्त्वाचा आहे. अपूर्णांकांचा लसावी मसावी कोणत्या प्रकारे काढायच्या ते देखील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण बघायचे, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होईल. तर जाऊया प्रश्नांकडे. आता बघा मग लसावी मसावी टॉपिकवरचा प्रश्न पहिला काय आहे, नऊ व पंधरा यांचा यांचा लसावी व मसावी काढा. बघा आता आपल्याला विचारलंय लसावी मसावी कोणत्या पद्धतीने काढायचं, बरोबर. आता सर्वात आधी आधी आपण हे दोन संख्या लिहून टाकायच्या. काय करायचे, नऊ आणि पंधरा या दोन संख्या लिहून टाकायच्या, बरोबर. आता काय करायचं, अशी संख्या म्हणजे अशी संख्या शोधायची जी संख्या या दोघांना भाग जाईल, बरोबर. अशी संख्या शोधायची की ती संख्येने या दोघांना भाग जाईल. तर अशी संख्या कोणती आहे मग, ती आहे तीन. तीनने नऊला पण भाग जातो आणि पंधराला पण भाग जातो, बरोबर. आता भाग देऊ, तीन त्रिक नऊ आणि तीन पाच पंधरा, बरोबर. आता बघा मग मेन काय बघा महत्वाच्या इथं लसावी मसावी काढताना आपल्याला जेव्हा इथं दोघं संख्यांना भाग जाईल ना तेव्हा पुढची प्रोसेस करायची. कशाला, मसावी काढताना. कशाला, मसावी काढताना. इथं जर तीन राहिला असताना आपण परत इथे तीन घेतला असता आणि याला भाग दिला असता, बरोबर. पण इथं दोघं संख्यांना आहेत ना सेपरेट सेपरेट संख्येने भाग जातो, म्हणजे तीनने भाग द्यावा लागेल आणि पाचने पण भाग द्यावा लागेल, बरोबर. त्याच्यामुळे इथं जर भाग जात नसेल ना तरी ही जी वरची संख्या आहे ती आपला राहते मसावी राहते. काय राहते, मसावी. आणि पुढे जर भाग गेला तर त्या संख्येचा आपण गुणाकार करतो. हे तुम्हाला पुढे शिकवणारच आहे, जास्त कन्फ्युजन करू आपण करून घेऊ नको आपण. त्याच्यामुळे फक्त एवढं लक्षात ठेवा, या संख्येला भाग जात असेल ना खाली तरच आपण मसावी करायची. आता लसावी कोणत्या पद्धतीने काढायचं बघा, यांचा मसावी काय झाला आपला, हा झाला तीन झाला, समजलं का? मसावी काय झाला, तीन झाला. आता परत तीनने भाग देऊ आपण, तीन एक तीन, पाचला भाग जात नाही, मग पाच संख्या आपण जशीच तशी लिहायची, बरोबर. परत पाचने भाग द्यायचा, परत एक एक, पाच एक पाच, बरोबर. आपल्याला लसावी तिथे भेटलेला होता. आता फक्त म आपल्याला सॉरी इथं मसावी भेटला होता. आता आपल्याला काय करायचं आहे, लसावी. काय करायचं आहे, लसावी. लसावी काढताना काय करायचं मित्रांनो, इथं जेव्हा एक एक येईल ना तोपर्यंत संख्यांना भाग देत राहायचे. काय करत राहायचे, भाग देत राहायचे. आता हे, हे जे संख्या आहेत ना यांचा फक्त गुणाकार करायचे आपल्याला. तीन गुणाकारात तीन गुणाकारात पाच, यांचा जर गुणाकार केला आपल्याला लसावी भेटतो. मग तीन त्रिक नऊ, नऊ पाच किती झाले, तर नऊ पाच झाले पंचेचाळीस, बरोबर. मग आपल्याला लसावी किती भेटला आपल्याला, पंचेचाळीस. काय भेटला, पंचेचाळीस. या प्रकारे तुम्ही लसावी आणि मसावी काढायचे, समजलं का? हा टॉपिक म्हणजे हा प्रश्न तुम्हाला समजला असेल ना. परत आपण अजून प्रश्न बघणार आहोत, त्याच्यामुळे तुम्हाला शंभर टक्के क्लिअर होऊन जाईल, समजलं का? जाऊया प्रश्न क्रमांक दोन कडे. बघा मग प्रश्न क्रमांक दोन काय आहे, अठ्ठेचाळीस व बहात्तर यांचा लसावी व मसावी काढा. मागील टाईप प्रमाणेच काढणार आहोत आपण लसावी मसावी. बघा मग आधी दोन संख्या लिहून टाकायच्या, ज्या संख्या दिलेल्या असतील ते अठ्ठेचाळीस बहात्तर. तुम्हाला दोन काय मित्रांनो तीन संख्या किंवा चार संख्या पण देऊ शकतात, पण तुम्ही याच प्रकारे लसावी मसावी काढायचे, बरोबर. आता बघा हे दोन संख्या आहेत ना मित्रांनो, असं संख्या शोधायच्या जे दोघं संख्यांना एका संख्येने भाग जाईल. अशी संख्या कोणती आहे मग बारा, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा बारा पंचे साठ आणि बारा सक बहात्तर, बरोबर. आता मागील व्हिडिओमध्ये आपला सॉरी मागील प्रश्नामध्ये आपला इथंच आपल्याला मसावी भेटलेला होता, बरोबर. पण बघा आता मसावी काढताना इथं देखील दोन दोन दोनने या दोघं संख्यांना भाग जातो, समजलं का? काय चारला आणि सहाला हा दोनने पूर्ण भाग जातो, मग परत दोन लिहायचा, परत भाग द्यायचा. मसावी काढताना मित्रांनो ज्यापर्यंत भाग जाईल ना, काय मसावी काढताना ना जोपर्यंत भाग जाईल ना तोपर्यंत भाग द्यायच राहायचा आहे. आणि जेव्हा दोघं संख्यांना किंवा तिघ संख्येना भाग जात नाही, म्हणजे एका जरी संख्येला भाग गेला नाही ना तरी आपल्याला तो मसावी भेटतो, समजलं का? जेवढं भाग जाईल ना तेवढं भाग देत राहायचं फक्त आपल्याला. बघा आता दोनने भाग देऊ आपण, बे दोन चार, बे त्रिक सहा, बरोबर. आता बघा इथं आहे ना दोनला सेपरेट संख्येने भाग जातो आणि तीनला सेपरेट संख्येने भाग जातो. मग आता काय करायचं फक्त यांचा गुणाकार केला म्हणजे आपला मसावी भेटतो. इथे लिहू आपण मसावी. मसावी मग काय बारा गुणाकारात दोन, बारा दोन किती झाले चोवीस. मग आपला काय भेटला मसावी भेटला, समजलं का? हे आपला भेटला मसावी. आता लसावी काढताना नाही परत इथं देखील दोनने भाग देऊन टाकू, बे एक बे तीन उरला, बरोबर. परत इथे तीन लिहून टाकू, एक एक, बरोबर. इथे एक एक आला ना समजून घ्यायचं आपल्याला लसावी भेटला, समजलं का? आता काय ना मग यांचा गुणाकार करायचा आहे, आपल्याला लसावी भेटतो. मग आपण इथे लिहू लसावी, काय लिहू लसावी. आता बघा हे जी संख्या आहेत ना इकडच्या, आपण ज्या संख्येने भाग दिलेला आहे त्या संख्येचा गुणाकार करायचा आहे, बरोबर. आता काय करायचं मग बारा गुणाकारात दोन गुणाकारात दोन गुणाकारात तीन, समजलं का? हे जे संख्या आहेत ना ते इथे लिहायचा आणि यांचा गुणाकार करायचा, आपल्याला लसावी भेटतो. मग बघा आपण पहिलं लहान संख्येचा गुणाकार करू, तीन दोन सहा आणि सहा दोन बारा, उरले काय बारा गुणाकारात बारा. बाराचा वर्ग तुमचा पाठ असेल तर डायरेक्ट आपल्याला लसावी भेटतो. लसावी किती भेटला एकशे चौवेचाळीस, समजलं का? या प्रकारे आपल्याला मसावी आणि लसावी काढावा लागतो. परत अजून एक प्रश्न बघू, कारण की तुमचा बेसिक पाया जर पक्का राहिला ना तुम्हाला अवघडातले अवघड प्रश्न हे शंभर टक्के सुटतील. तुम्हाला सर्व शिकवणार आहे अपूर्णांकांचा लसावी मसावी कसा काढायचा, परत पॉईंटमध्ये संख्या दिल्या तर त्यांचा लसावी मसावी कोणत्या पद्धतीने काढायचा आणि या लसावी मसावी चॅप्टरवरचे जे कोट प्रश्न येतात ते प्रश्न कोणत्या पद्धतीने सोडवायचे ते सर्व तुम्हाला शिकवणार आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडत असेल ना व्हिडिओला लाईक नक्की करून द्या, चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला लसावी मसावी किंवा जे आपण चॅप्टर घेणार आहोत त्याचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. समजलं का? मला काही फरक पडत नाही, तुमचाच फायदा होणार आहे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं तर. तर चला मग अजून एक प्रश्न याच्यावरती बघू आणि आपण बघू अपूर्णांकांचा लसावी मसावी कोणत्या पद्धतीने काढायचा ते. बघा मग प्रश्न क्रमांक तीन काय बघा, शहाण्णव व एकशे आठ यांचा लसावी व मसावी काढा. बघा आता मागच्या टाईपप्रमाणेच काढायचे आपल्याला, शहाण्णव व एकशे आठ. आता अशी संख्या शोधा ज्या दोघं संख्यांना भाग जाईल, ती संख्या आहे बारा, बरोबर. चारने जरी भाग दिला ना तरी काही फरक पडत नाही, बरोबर. आपल्याला माहिती आहे बारा डायरेक्ट भाग जातो, मग बारा आठ शहाण्णव, बारा नऊ अष्टशे, बरोबर. आता आपला इथं लसावी भेटेल आहे, कारण की या संख्येला वेगळ्या संख्येने भाग जातो आणि इथं वेगळ्या संख्येने म्हणजे सेपरेट सेपरेट संख्येने भाग जातो, बरोबर. मग आपला झाला मसावी, काय झाला मसावी, मसावी किती झाला आपला बारा. आता लसावी काढताना काय आहे, या दोघं संख्येने सेपरेट सेपरेट संख्येने भाग जातो, आठ एक आठ लिहून टाकायचं, मग परत नऊ इथं, परत नऊ घ्यायच्या, एक नऊ एक नऊ, इथं एक एक आला म्हणजे लसावी भेटला. आता काय नाही, यांचा गुणाकार केला मग आपल्याला लसावी भेटतो, मग किती झाले बारा आठ शहाण्णव झाले, बरोबर. शहाण्णव गुणाकारात नऊ, नऊ सक चोपन्न, चार इथं पाच हातच्याला, बरोबर. नऊ नऊ एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी ने पाच किती झाले मग ते झाले शहाऐंशी. उत्तर किती आलं आपल्याला आठशे चौसष्ट. लसावी किती आहे आठशे चौसष्ट, मसावी बारा, लसावी आठशे चौसष्ट. याप्रमाणे तुम्ही लसावी मसावी काढायचे, समजलं का? आता जाऊ आपण अपूर्णांकांचा लसावी आणि मसावी कोणत्या पद्धतीने काढायचे ते बघा. मग मित्रांनो अपूर्णांकांच्या लसावी मसावी कोणत्या पद्धतीने काढायचे ते आता आपण बघणार आहोत. बऱ्याच मुलांना हे प्रश्न जमत नाही. याला दोन सूत्र आहेत मित्रांनो, लक्षात ठेवायचे. सूत्र किंवा ट्रिकने पण तुम्ही पाठ करू शकता, एवढंच लक्षात ठेवायचं. तुम्हाला जेव्हा लसावी विचारतील ना तेव्हा अपूर्णांकांचा लसावी काढायचा आणि छेदाचा मसावी काढायचा, आणि जेव्हा मसावी विचारतील तेव्हा अपूर्णांकांचा मसावी काढायचा आणि छेदाचा लसावी काढायचा. तुम्हाला काही समजलेलं नसेल त्याच्यामुळे हे सूत्र आहेत ना ते पाठ करून ठेवा. जेव्हा अपूर्णांकांचा मसावी काढायला लावला ना, काय अपूर्णांकांचा मसावी काढायला लावला ना किंवा यांचा लसावी काढा असा प्रश्न आला ना, तेव्हा आपल्याला फक्त अपूर्णांकांचा लसावी काढायचा आणि छेदाचा मसावी काढायचा. आणि इथे जर मसावी काढायला लावला ना अपूर्णांकांचा मसावी काढायचा आणि छेदाचा लसावी काढायचा. मग आता पाठ करा, अपूर्णांकांचा मसावी काढायला लावला ना तर वरती पहिलं जे अंश आहेत ना अंशाच्या मसावी लिहायचा, बरोबर. अंशामध्ये मसावी लिहायचा आणि छेदामध्ये छेदाचे जे संख्या आहे छेदातील संख्या आहेत ना त्यांचा लसावी लिहावा, समजलं का? आणि अपूर्णांकांचा लसावी काढताना इथं अंशामध्ये आहे ना लसावी लिहायचा, अंशांचा लसावी काढायचा आणि छेदामध्ये जे छेदातील संख्या आहेत त्यांचा मसावी लिहायचा. समजले का? हे सूत्र तुम्ही लिहून घ्या. हे तुम्हाला सूत्र आता देखील समजले नसतील, पण आपण जेव्हा प्रश्न बघू तेव्हा तुम्हाला हे शंभर टक्के समजतील, बरोबर. आता आपल्याला इथे विचारलं काय, लसावी विचारले, बरोबर. मग काय करायचं, इथं तुम्हाला सूत्र दिलेलं आहे, अपूर्णांकांचा लसावी विचारला तेव्हा आपल्याला वरचे जे संख्या आहेत त्यांचा लसावी लिहायचा आहे आणि खालच्या जे संख्या आहेत त्यांचा मसावी घ्यायचा, बरोबर. आता वरच्या अंशातील जे संख्या आहेत शहाण्णव, एकशे चौवेचाळीस, एकशे ब्याण्णव यांचा आपल्याला आधी लसावी काढायचा आहे. आणि इथं जर मसावी विचारला असताना या संख्येचा आपल्याला मसावी काढायला लागलं असतं, पण इथे विचार काय आहे लसावी, त्याच्यामुळे आपल्याला अपूर्णांकांच्या ज्या संख्या आहेत वरच्या त्यांचा लसावी काढायचा, एवढं लक्षात ठेवायचं. इथं लसावी किंवा मसावी विचारल्या ना, जी संख्या विचारली ना डायरेक्ट अपूर्णांकामधला पहिले काढायचा, म्हणजे लसावी विचारली ना अपूर्णांकांचा लसावी काढायचा आणि मसावी विचारली तर अपूर्णांकांचा मसावी काढायचा. जे काही बोलतोय ते व्यवस्थित लक्षात ठेवा, कारण की बरेच मुलांना हे प्रश्न जमत नाही, समजले का? आता बघा इथं लसावी सांगितलं ना, मग आपण काय करू, अपूर्णांकातील ज्या वरच्या संख्या आहेत त्यांचा लसावी घ्यायचा. मग बघा शहाण्णव, एकशे चौवेचाळीस, एकशे ब्याण्णव, बरोबर. आता काय करायचं, तुम्हाला आता येत नसेल, बरोबर, काय या संख्यांना भाग देता येत नसेल तुम्हाला, तर तुम्हाला सर्व शिकवलेलं आहे, आपल्या कसोटीच्या सर्व शिकवलेलं आहे, तुम्हाला लगेच समजेल की या सर्व संख्येने चारने भाग जातो. कशाने भाग जातो, चारने. चार दोन्ही आठ, एक उरला, चार चौक सोळा, चार त्रिक बारा, चार पंचवीस, इथं दोन ना चोवीस संख्या तयार आहे, तर चार चौक चोवीस, परत चार चौक सोळा आणि चार आठ बत्तीस, हे झालं आपले चारने भाग दिला तर हे झाले आपले उत्तर. परत या तिघ संख्यांना बाराने भाग जातो, बारा दोन्ही चोवीस, बारा तिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस. समजले का? तुम्हाला लसावीच काढायचं, काय करायचंय, लसावी काढायचंय. परत दोनने भाग जातो इथं, बे एक बे, बे दोन्ही चार, या दोघं संख्यांना सेपरेट सेपरेट आहेत ना, मग डायरेक्ट लिहून टाकू आपण. आता यांचा गुणाकार करायचा आहे फक्त, पहिले मोठी संख्या आपण सोडून देऊ, यांचा गुणाकार करू, चार दोन्ही आठ, आठ त्रिक चोवीस, चोवीस दोन्ही किती झाले मग अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस गुणाकारात बारा केला आपण, बारा आठे शहाण्णव, नवाच्याला बारा चौक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि नऊ किती झाले सत्तावन्न. आपल्याला लसावी किती भेटला, लसावी भेटला आपल्याला पाचशे शहात्तर छेदामध्ये. आता काय करायचं, हे आपल्याला भेटला ना अंशामध्ये लसावी काढायची आहे ना, त्याच्यामुळे आपण इथं लसावी लिहिला, बरोबर. आता तुम्हाला काय करायचे, या खालच्या संख्येचा मसावी काढायचा आहे, बरोबर. बघा मग मसावी कोणत्या पद्धतीने काढायचे ते तुम्हाला सांगितले आधीच, हे पहिले पुसून टाकतो.
बघा मग संख्या काय आहेत, एकशे पाच, परत एकशे पन्नास, परत दोनशे दहा, बरोबर. आता सर्व संख्येने पाचने भाग जातो, पाच दुने दहा, पाच एक पाच, समजलं का. परत पाच त्रिक पंधरा, शून्य जसा तसा, परत पाच चौक वीस, एक उरला, संख्या तयार झाली दहा, पाच दुने दहा, बरोबर. आता बघा इथं सर्व संख्येना तीनने भाग जातोय, कारण की चार आणि दोन सहा होतात. तुम्हाला कसोटीमध्ये सर्व शिकवलेलं आहे, समजलं का. तीन सात एकवीस, तीन एक तीन, शून्य जसा तसा, तीन एक तीन, उरले एक, संख्या तयार झाली बारा, तीन चौक बारा, बरोबर. आता आपल्याला इथं मसावी भेटलेला आहे, कारण की या दोघं संख्येना जरी सातने भाग जात असेल ना तर या संख्येला सातने भाग जात नाही, बरोबर. मग काय आपल्याला फक्त एवढंच गुणाकार करायचा आहे, पाच गुणाकारात तीन, पंधरा, उत्तर आपला मसावी किती भेटला मग पंधरा. मग याचे या हा जो प्रश्न विचारलाय आपल्याला या पूर्णांकामध्ये, बरोबर, तर यांचा लसावी काढा, तर याचे योग्य उत्तर काय राहील, तर पाचशे शहात्तर भागाकारात पंधरा, काय पाचशे शहात्तर भागाकारात पंधरा हे उत्तर राहील, समजलं का. इथं जर मसावी काढायला सांगितलं असतं मित्रांनो, या पूर्णांकांचा मसावी काढा, बरोबर, इथं मसावी काढायला सांगितलं असतं ना तर या पूर्णांकांचा आपण मसावी काढला असता आणि इथं लसावी काढला असता. तुम्हाला ते पण शिकवून देतो पुढच्या प्रश्नामध्ये, काय टेन्शन घ्यायचं नाही, फक्त तुम्ही एवढा लक्षात ठेवायचं आहे. जेव्हा आपल्याला लसावी काढायला लावतील ना तेव्हा पूर्णांकांचा लसावी काढायचा आणि छेदाचा मसावी काढायचा. हे जे सूत्र तुम्ही पाठ केलं ना तरी चालतील. बघा इथं मसावी विचारलं ना तर वरती फक्त मसावी लक्षात ठेवलं तरी चालेल, आणि इथं लसावी विचारलं ना तर वरती लसावी लसावी काढायचा, एवढा जरी शब्द तुम्ही पाठ केला ना तरी तुमचा या टाईपचा प्रश्न चुकणार नाही, बरोबर. बरेच मुलं काही काही मुलं याचे उत्तर असे देतील, पण आपण योग्य प्रकारे हे शिकलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला वारंवार सुरुवातीला प्रश्नाच्या सुरुवातीला हे तुम्हाला पाठ करायला सांगत होतो, त्याच्यामुळे तुम्हाला समजायला पाहिजे, त्याच्यामुळे एवढी बडबड करत होतो, समजले का. तर जाऊया प्रश्न क्रमांक दोन कडे, जेणेकरून या टॉपिकवरचा प्रश्न तुम्हाला शंभर टक्के समजेल. जाऊया प्रश्न क्रमांक दोन कडे. बघा मग प्रश्न क्रमांक दोन काय आहे, हे तुम्हाला तीन अपूर्णांक दिलेले आहेत. आता इथे विचार काय आहे, मसावी काढा. आपण मागच्या टाईपमध्ये बघितलं लसावीचा, मागच्या प्रश्नामध्ये काय बघितलं, लसावीचा प्रश्न बघितला. आता आपण काय केलंय, मसावीचा प्रश्न बघितला, बरोबर. आता बघा मसावी विचारलं ना तर तुम्हाला सांगितलंय, मसावी विचारलं, जी संख्या विचारली म्हणजे लसावी विचारलं तर वरच्या संख्येचा लसावी काढायचा, मसावी विचारलं ना तर या संख्येचा आपल्याला काय काढावं लागेल, मसावी काढावं लागेल, समजलं का. आपण मागच्या प्रश्नामध्ये इथे लसावी विचारला होता, त्याच्यामुळे आपण वरचे जे संख्या आहेत त्यांचं काय काढलं होतं आपण, लसावी काढलं होतं, आणि उत्तरात देखील आपण वरती लसावी लिहिलं होतं, बरोबर. आता इथं मसावी विचार आहे ना, या संख्येचा मसावी काढायचा आणि ती अंशामध्ये लिहून टाकायची, म्हणजे इथे लिहून टाकायची, बरोबर, समजलं का. यात आपण पहिलं या संख्येचा मसावी काढा काढू आणि फायनल उत्तर काय येते ते तुम्हाला तिथं समजून सांगतो, बरोबर. पहिलं मसावी काढू आपण, छत्तीस, अठ्ठेचाळीस, बहात्तर. आता सर्व संख्येना बाराने भाग जातो, समजलं का? बारा लिहून टाकायचा. बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ आणि बारा सक बहात्तर, बरोबर. आता इथं तुम्हाला मसावी भेटलेला आहे, कारण की याला तीनने भाग जातो, याला तीनने भाग जातो, याला तीनने भाग जात नाही, बरोबर. एका जरी संख्येला म्हणजे त्या संख्येने भाग गेला नाही ना तरी आपल्याला मसावी हा भेटून जातो, बरोबर. मसावी म्हणजे महत्तम सामाजिक विभाजक, समजलं का? म्हणजे आपले मोठ्यात मोठी संख्या, बरोबर. आपल्याला मसावी काय भेटला मग बारा भेटला. इथं आपण मसावी लिहिलेला आहे. आता आपल्याला अंशामध्ये काय लिहावं लागेल, ते लिहावं लागेल बारा. तुम्हाला समजलं असेल, इथं लसावी विचारला होता तेव्हा आपण इथं लसावी लिहिलं होतं वरती, बरोबर. आता विचारलं हे मसावी, त्याच्यामुळे अंशामध्ये काय लिहिलं आपण मसावी लिहिलं. आता काय नाही, आता खालच्या संख्येचा लसावी काढायचा आपल्याला, समजलं का? इथं थोडा इकडं साईडला लिहितो बारा, बरोबर. आता या ज्या खालच्या संख्या आहेत त्यांचा लसावी काढायचा आहे, साठ, पंच्याहत्तर, नव्वद. आता बघा तिघ संख्येना पंधराने भाग जातो. माझा गणित विषय हा एवढा पक्का होता मित्रांनो, त्याच्यामुळे मला आहे ना आता देखील आहे ना हे जे संख्या आहेत ना त्याला कोणत्या संख्येने भाग जाईल ते लगेच लक्षात येतो, बरोबर. त्याच्यामुळे जेवढं गणिताची प्रॅक्टिस करा ना तेवढं तुमचा गणित हा विषय पक्का होणार आहे आणि लवकरात लवकर तुम्हाला गणित सुटणार आहे, बरोबर. आता बघा पंधरा चौक साठ, पंधरा पाच पंच्याहत्तर, पंधरा सक नव्वद. लसावीला आहे मित्रांनो, जोपर्यंत खाली इथं एक एक येत येत नाही ना तोपर्यंत संख्यांना आपण भाग देतच राहायचे, समजलं का? परत दोनने भाग जातो, बे दोन्ही चार, पाच जसा तसा, बे त्रिक सहा. आता इथं तुम्हाला माहिती आहे सर्व संख्यांना सेपरेट सेपरेट संख्येने भाग जाईल, मग डायरेक्ट संख्या लिहून टाकायच्या. परत इथे एक तीन जसा तसा तीन, तीन एक तीन, बरोबर. आता काय नाही, यांचा गुणाकार करायचा आपल्याला, म्हणजे आपल्याला लसावी भेटतो. तीन पाचा पंधरा, पंधरा दोन्ही तीस, बरोबर. तीस दुने साठ, साठ गुणाकारात पंधरा केला, पंधरा सकं नव्वद होतो, बरोबर. आणि हा शून्य जसा तसा म्हणजे नऊशे आपल्याला लसावी भेटला. मग छेदामध्ये काय येईल आपल्याला नऊशे, काय येईल नऊशे, समजलं का? या प्रकारे या पूर्णांकांचा लसावी आणि मसावी काढायचे. मला हा व्हिडिओ समजलेला असेल मित्रांनो. परत आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जे पॉईंटमधली संख्या असतात बघा, समजून घ्या, तीन पॉईंट सहा, चार पॉईंट आठ आणि सात पॉईंट वीस या संख्यांचा लसावी काढा. या प्रकारचे जे प्रश्न आहेत ना ते आपण पुढच्या प्रश्न म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत आपण एवढंच बघू आपण, जेणेकरून तुमचा देखील अभ्यास झाला पाहिजे. आपण फक्त लसावी मसावी कोणत्या पद्धतीने काढायचे ते शिकलेलो आहोत आणि अपूर्णांकांचा लसावी मसावी कोणत्या पद्धतीने काढायचा ते शिकलेलो आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पॉईंटमधल्या संख्येचा कोणत्या पद्धतीने काढायचा ते शिकूया. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.